कुस्तीच्या अहिल्या नगर मध्ये जी कुस्ती झाली ज्यांनी त्या कुस्तीचं आयोजन केलं ती महाराष्ट्र कुस्ती संघटना तीन वर्षापूर्वी ती संघटना स्थापन झाली दुसरी संघटना जी आहे तिचं नाव आहे महाराष्ट्र कुस्ती कुस्तीगीर परिषद ऐंशी वर्ष झालं या क्षेत्रामध्ये काम करत आलेली आहे आणि महाराष्ट्र केसरी ते आयोजित करतात परवा जी काही संघटना अहिल्यानगरमध्ये त्यांनी ती महाराष्ट्र केसरी आयोजित केली ती पैलवानांसाठी केली होती का नेत्यांसाठी हेच कळत नव्हतं तिथं जिथं मॅच ठेवली होती तिथं कुस्ती चालू होती तिथं तज्ज्ञ कमी त्याचं पंच कमी आणि नेते जास्त अशी परिस्थिती तिथं होती त्याच्याचबरोबर तिथं ती, ती का जी काही कुस्ती आयोजित केली होती ती कुठल्या तरी पैलवाला जिंकवण्यासाठी केली होती का असा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो त्याच्याचबरोबर जे सर्व महाराष्ट्र पूर्वीचे महाराष्ट्र केसेस आलेले त्यांचा मान सन्मान तिथं कुठेही ठेवला नव्हता त्यामुळे अतिशय चुकीच्या पद्धतीने आणि काही नियम तर असे बदलले की त्याला काय अर्थ नाही आता ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर तो काही निकाल लागला त्याच्यामध्ये सुद्धा अन्याय झाला पैलवानांवर तर मग हे सगळं जे काय आहे ते योग्य वाटत नाही त्यामुळे महाराष्ट्र केसरी परत एकदा आणि ते सुद्धा परिषदच्या माध्यमातून आता पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सत्तर वर्ष जी परिषद चालू आहे त्याच्या माध्यमातून कर्ज जामखेडमध्ये घ्यावी अशी मी विनंती केलेली आहे आणि कुठल्याही पैलवानाला जिंकवण्यासाठी आम्ही तिथं महाराष्ट्र केसरी घेणार नाही पण पैलवांना खऱ्या अर्थाने निप, निप, निपक्ष असं आपलं व्यासपीठ देण्यासाठी आम्ही तिथं घेणार आहोत अशी विनंती आदरणीय पवार साहेब आणि परिषद जर आम्ही करत आहोत त्यांनी ते मान्य केलं तर मार्च अखेरच घरी महाराष्ट्र केसली ही कर्ज जानकर मध्ये होईल थँक्यू दादा